पुलगाव येथील मिलिटरी स्टेशनचे कमांडर विनय नायर यांच्या आदेशानुसार माजी सैनिक व त्यांच्या कुटुंबियांना वैद्यकीय उपचार न्यू 64 KB कार्डचे ECHS वितरण अमरावती येथील पॉलिक्लिनिक हॉस्पिटलमध्ये करण्यात येत आहे. अमरावती, यवतमाळ येथील माजी सैनिक व त्यांच्या कुटुंबियांना व ज्येष्ठ माजी सैनिकांना ECHS card घेण्यासाठी पुलगाव येथील स्टेशन हेड क्वार्टरला 200 किलोमीटर अंतर पार करून जावे लागत असे. मागील वर्षात कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव बघता तसेच जाण्या येण्यासाठी होणारा त्रास लक्षात घेऊन अमरावती येथे वैद्यकीय उपचार कार्डचे वाटप करून या समस्येला विनय नायर यांनी सोडविले आहे. पुलगाव स्टेशन कमांडर म्हणून ही त्यांची उत्कृष्ट कामगिरी ठरली आहे. ब्रिगेडियर विनय नायर यांनी अमरावती व यवतमाळ जिल्ह्यातील माजी सैनिकांना अमरावतीच्या ECHS हॉस्पिटलमधून कार्ड वितरण करण्याचे आदेश संबंधित यंत्रणांना दिले आहे. माजी सैनिकांनी या सुविधेचा लाभ घ्यावा असे प्रशासकीय अधिकारी ECHS polyclinic RD Gaur colonel retired यांनी कळविले आहे.
Respected officer commanding colonel Gaur साहब, आज जो कार्ड डिस्ट्रीब्यूशन का प्रोग्राम यहाँ अरेंज किया है वो हमारे स्टेशन कमांडर ब्रिगेडियर नायर साहब और हमारे आरएम कमांडर साहब, उनकी तरफ से ये प्रोग्राम अरेंज किया है ताकि जो माजी सैनिक है, अफसर है, उनको तकलीफ़ ना हो कि पुलगांव में जाकर कार्ड ले ले, इसलिए उन्होंने ये प्रोग्राम अरेंज किया है। हम उनके शुक्रगुजार हैं और बाकी जो भी एक्स सर्विसमैन यहाँ आए हैं तो आप अपना कार्ड लीजिए और अपने जो पॉलीक्लिनिक से जो सर्विस मिलती है आपको, वो बहुत अच्छी तरह से मिलनी चाहिए।
माझे जे ECHचं कार्ड आहे 2 वर्षापासून तयार झालं होतं, परंतु करोनाच्या परिस्थितीमुळे आम्ही तिथं येऊ शकलो नाही आणि घेऊ शकलो नाही. त्यामुळे ह्या जो कार्यक्रम आपल्या इथं आपण ऑर्गनाईज केलेला आहे ECHच्या माध्यमातून, तर त्यांच्यामुळे आम्ही हे सगळं करू शकलो. त्याच्यानंतर या सर्व कामाचं श्रेय जे आहे आपले ब्रिगेडियर विनय नायर स्टेशन कमांडर आणि कर्नल देवेंद्र कॅरॉन ॲडम कमांडंट पुलगाव मिलिटरी स्टेशन यांच्या माध्यमातून झालेलं आहे. आमच्या इथं येणारे लोक बाहेरगावावरून येणारे लोक आहे, त्यांचा इतका मोठा वेळ वाचला आणि त्यांना आपल्या शहरामध्ये येऊन हे कार्ड त्यांच्या घरापर्यंत पोचतं झालं, याबद्दल आम्ही सर्वजण त्यांचे आभार मानतो. आणि अशा प्रकारचे उपक्रम जे मिलिटरीवाल्या लोकांकरता आहे तर ते वेळोवेळी होतच आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही सहभाग घेतो आहे. आमच्या सर्वांकडून आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
Vidarbha news bureau, Amravati.